नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या अतिशय महत्त्वाच्या GRबद्दल माहिती पाहणार आहोत. कडधान्य आत्मनिर्भरता मिशन. तर हा GR शेती क्षेत्रासाठी मोठा बदल घडवणार आहे. हा मिशन 2025 ते 2031पर्यंत राबवला जाणार असून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर चला, GRमधील सर्व माहिती अगदी सोप्या भाषेत पाहूया. तर मिशन सुरू करण्यामागचा उद्देश. कडधान्य म्हणजे हरभरा, मूग, उडीद, तूर इत्यादी. हे सर्व आपल्या देशाच्या अन्नसुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणून केंद्र सरकारने देशभरात Mission for Atmanirbharta in Pulses सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. रब्बी हंगामापासून हा मिशन स्वतंत्रपणे राबवला जाणार आहे. केंद्र सरकारने कडधान्य घटकासाठी मोठी तरतूद केली आहे. तर या मिशनसाठी किती निधी? तर GRनुसार देशभरात एकूण निधी ₹11,440 कोटी. 2025-26 ते 2030-31 या 6 वर्षांसाठी मिशन राबवणार. या मिशनमध्ये महाराष्ट्रातील 34 जिल्हे निवडले गेले आहेत. तर महाराष्ट्रातील निधी व खर्चाचे प्रमाण पाहूया. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानात कडधान्यासाठी आधीच मोठी तरतूद आहे. या मिशनमध्ये निधीचे प्रमाण मूलतः बी बियाणे म्हणजे फाउंडेशन सीड्स व पायाभूत बियाणे म्हणजे सर्टिफाईड सीड्स यांना 100% केंद्र सरकार देणार आणि इतर बाबींमध्ये निधी वाटप केंद्र राज्य 60-40, म्हणजेच बहुतांश खर्च केंद्र सरकार करणार आहे. तर हा निधी कसा मिळणार? तर निधी टप्प्याटप्प्याने बजेटनुसार कृषी आयुक्त म्हणजे कमिशनर ॲग्रिकल्चर यांना थेट उपलब्ध करून दिला जाईल. तर यासाठी कोणाला प्राधान्य? तर या GRनुसार अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती म्हणजे ST आणि महिला शेतकरी या लाभार्थ्यांना प्राधान्य द्यायचे. तर अंमलबजावणी कशी होणार? तर केंद्र सरकारचे सर्व निर्देश वेळोवेळी पाळावे लागतील. संपूर्ण मिशनवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी कृषी विभागातील संचालक म्हणजे विस्तार व प्रशिक्षण यांच्याकडे असेल. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा GR कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी मोठा टप्पा आहे. यामुळे बी बियाण्यांची गुणवत्ता, उत्पादन खर्च, प्रशिक्षण व बाजारातील उपलब्धता सुधारेल आणि शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, जर अशा GRची माहिती तुम्हाला रोज हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.